आठवला असेल युगत मांडली या गाण्याची इथं महादेवांची आणि ही दोन नमुने वरती उभा राहिलेले. आज आम्ही आलो होतो malharगडावरती आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. आपण इथून पुढं नाही का जेवढे किल्ला होतील तेवढ्या आपण विजिट करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि हा किल्ला काय असा नाही नवीन आमच्यासाठी, 5 वर्ष झालं तर रविवारचा आम्ही इकडे येतोय. पण आज दुपारची वेळ होती म्हणून आम्ही इकडे आलो होतो, कारण सकाळी आम्ही कंपनीत होतो महिंद्रामध्ये. मी मेंटेनन्सला आहे महिंद्रात. बरंच काय आहे किल्ल्याचा इतिहास. हा मराठ्यांच्या इतिहासातला लास्टचा किल्ला आहे बांधलेला, पेशवेकालीन किल्ला आहे. स्वराज्याचा हा किल्ल्याचा काही संबंध नाही, पण छत्रपती शाहू महाराजांचा ह्याच्याशी संबंध आहे. त्याच्यामुळे आपण ह्या इतिहास चांगला जाणून घ्यायला पाहिजे. मी तुम्हाला काय असेल ते दाखवतो. आणि आता आम्ही इकडून खालून आलोय, अजून राहिले बरं. शिवराजची पण इथं शूटिंग झाली होती, कारण प्रतापगडचा जो बुरुज आहे तो काही एवढा व्यवस्थित नाही, म्हणून ह्या malharगडाचा बुरुज वापरला होता, ते पण तुम्हाला दाखवतोय. आणि इथं पुढे गेले एक गुहा पण, म्हणजे नाही का गुहा नाही, तिथं सरदारांना आपल्या सैनिकांना बसवण्यासाठी खेळायची छोटीशी जागा आहे. तर शूटिंग झाली होती बरेच महाराजांच्या पिक्चरांची. आणि हा तुम्हाला आठवला असेल युगत मांडली या गाण्याची इथं नाही का शूटिंग झालेली आहे. बरेच महाराजांची 30% पिक्चर जेवढे महाराजांचे तिथं इथंच malharगडावरती शूटिंग झालेली आहे. आणि बरंच ह्याचं नुकसान बुरुजाचं झालेलं आहे. तर आता तुम्हाला दाखवतो काय नमुने जी नाही का बुरुजाचं नुकसान करतात, अशी पण लोक येते याच्यात नाही का. आता तुम्हाला त्यातलं दाखवतो. हा पार्ट मी 100% ह्याला पण टाकेल इंस्टाग्रामला. आपण सांगून लय तरसलेलो इथल्या लोकांना नाही का की बुरुजावर चढू नका, नुकसान होते किल्ल्याचं. तुम्हाला बाकीचं बाले किल्ल्यात गेल्या माहिती सांगतो थोडीफार. Bye bye. हा महादरवाजा आहे बाले किल्ल्याचा. आणि या बाले किल्ल्यामध्ये एंट्री केली ना, इथं दोन मंदिर आहेत, एक खंडोबाचं आहे आणि एक महादेवांचं आहे, महादेव मंदिर आहे. हा बाले किल्ल्याचा बराच अवशेष नाही का, म्हणजे असं डास आलं आहे. हा किल्ला जरी मराठ्यांच्या इतिहासातला लास्टचा किल्ला असेल तरी आता इथं आरती चालू आहे, तुम्हाला दाखवतो आरती चालू आहे. इथे आरती चालू आहे आपली नाही का महादेवांची. आणि ही दोन नमुने वरती उभा राहिलेले चिवते लोक येते. इथं आरती चालू आहे आणि ह्यांना काय माहिती आहे देव असा प्रसन्न होणार आहे की ह्याच्यावर चाललेले आहेत डायरेक्ट. चला जाऊ द्या, आपलं काय तवा, आपलं फक्त व्हिडिओ काढायचं काम आहे. इकडे आरती चालू होती आणि इकडे नाही का आता महाराजांचे इथं स्मारक बसवलेले आहे, 2 वर्ष झालं. हा राजवाड्याचा अवशेष आहे, म्हणजे राजवाडा म्हणजे आपला बालेकिल्ला असतो. बालेकिल्ल्यामध्ये नाही का आपले जे काय सरदार लोक असतात ते राहतात. आणि हा नाही का महाराजांचं आपलं छोटंसं स्मारक नाही का केलेलं आहे, पण हे शेड आहे ते थोडं अतिक्रमण आहे. चला जाऊ द्या.
इकडं बालेकिल्ल्याचा काय अवशेष आहे. आता एक वर्षापूर्वी इथं नाही का तळघर सापडलं होतं. तळघर म्हणजे जिथं आपण अन्नधान्य जे क्वार्टर असतं. जवळपास या किल्ल्यावरती 6 विहिरी आहेत. त्या 6 विहिरींना काही पाणी नाही, पण किल्ल्यावरची सगळ्यात मोठी विहीर ही आहे. आपल्याला काय एवढं माहित नाही. तळं पण आहे, हत्ती होतं, हत्ती तलाव. ह्याच्यात काय पाणी काय दिसतंय, थोडं आहे पाणी.
त्या पाणीमध्ये आमचा आधी हात पडणार होता काही.
<laughs> चला.
इथं गुफा आहे, चला ना.
तळघर, तळघर इकडे, इकडे तळघर इकडे. हा तळघराला जायचा रस्ता आहे बालेकिल्ल्याचा. आणि किल्ला असा काय एवढा नाही, त्रिकोणी आकारचा किल्ला आहे. जर चांगल्या पद्धतीने जर तुम्ही बघितलं किल्ला तर चांगलं आहे. आणि इकडे तळघर आहे बघा, घरांचे अवशेष. तिथे तळघर सापडलं होतं. सह्याद्री प्रतिष्ठानचे लोक नाही का काम करत होते. तर तळघर आहे, पण ह्याच्यामध्ये काय पाणी साचले म्हणून काय आपण जाऊ शकत नाही. तळघर आहे. आता हे तळघर पार लास्टपर्यंत आहे तिथपर्यंत. आणि इथं दगडी बसले, दगडी होते बरेच, ते काढल्यानंतर ते सापडलेलं आहे तळघर. तर आता आपण जाऊ हत्ती तलावाकडे. आम्ही कधी जात नाही कारण तिथं पाणी आहे बरंच आणि काही साप काय असू शकतात म्हणून आम्ही काय जात नाही. आणि हा राजवाड्याचा अवशेष आहे अजून नाही का, हा जो आहे जुना आहे. आणि इथं जवळपास 3 राजवाडे होते, म्हणजे जे काय असेल दोन सरदार असायचे आणि बाकीचे नाहीत का काय असते मंत्री संत्री. कारण हा किल्ला टोल नाक्यासारखा काम करायचा, कारण तिकडे पलीकडे दिवे घाट आहे. त्या दिवे घाटात जे वसुली व्हायची नाही का, म्हणजे दिल्लीवरून जे काय मोर्चे लोक यायचे, मुघल सैन्य ते काय म्हणतात, तिथं कर वसुली केला जायचा. घाट वापरायचा असेल तुम्हाला तर तिथं नाही का वसुली केली जायची की टोल तुम्ही भरायचा आणि तेव्हा तुम्ही तो घाट दिवे घाट वापरू शकता. तर ह्याच्या दृष्टीने हा किल्ला बनवलेला आहे. आणि कानिफनाथ मंदिर पण आहे, त्या कानिफनाथ मंदिरावर पण लक्ष राहिलं पाहिजे. ह्या दृष्टीने पण हा किल्ला असं समजलं जातं. पण अजून काय किल्ल्याची तेवढी काय पण माहिती नाही आहे. आपण आता बघू. आता आलोय आता आपण इकडे हत्ती तलाव आहे. या हत्ती तलावात आता काय एवढं काय पाणी नाही, भरपूर पाणी आहे पण काही स्वच्छ नाही एवढं. हे हत्ती तलाव आहे. बरंच आहे अजून खाली पाणी काढलं तर लोकांचं असं म्हणणं आहे की याच्यात मासे आहेत. ते काय मासे वगैरे काय नाही, सोडले असते लोकांनी. आणि आम्ही 5 वर्षापूर्वी आले होतो तेव्हा अशी झाड लावलेली आहेत. म्हणजे नाही का जवळपास मेली होती झाडे, आता उगलेली झाड पावसामुळे उगलेली. असे बरेच आहेत या किल्ल्याचा असा चोर दरवाजे. आता आपण चोर दरवाजाकडे चाललोय. किल्ला बऱ्याच फिरायला तरी आम्ही शॉर्टकट नाही का जातोय, कारण बरेच अशा गोष्टी ढासळल्या. आता आम्ही बाले किल्ल्याच्या बाहेर आहे. म्हणजे हा जो दिसतोय तुम्हाला हा बाले किल्ला आहे. हा बुरुज, हा बुरुज, हा बाले किल्ला आहे आतला. आणि इकडं आहे आता हे गड malhargarh गड काय तर काय ते नाही, स्वच्छता मोहीम नाही, गड हा हे मोहिमेचा आहे फ्लॅक्स.
स्वच्छता मोहीम. स्वच्छता मोहीम.
आम्ही पण ह्याच्यात सहभाग घेतो नाही का, पण आता आम्ही काही घेतला नाही यावेळेस. पण आता जाऊ इथं मोहीम होईल तर आम्ही 100% येऊ.
जो किल्ला आहे हा सह्याद्रीच्या पहिल्या पर्वत रांगामध्ये आणि या किल्ल्यावरून दिसणारे काही महत्वाचे स्पॉट तुम्हाला. इकडे तो छोटंसं नाही का वरती झाड दिसते, तो रामदार आहे. आणि इकडे गेलो की आता बूट दिसतं का, बूट दिसते का काय माहिती. हा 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 कानिफनाथ आहे आणि इकडं रामदार आहे. हा रामदार आहे इकडं, इकडं डोंगराच्या पाठीवर गेलं की रामदार आहे. आणि तसंच पुढे गेलं की ते दिसते ढगांच्या वरती थोडंसं, तो पुरंदर आहे. म्हणजे एका एका ह्याच्यावर सिंहगड पण आहे, पण सिंहगडच्या पलीकडे आपल्याला काय दिसू शकत नाही, कारण सह्याद्रीच्या पहिली पर्वतरांग आहे आणि हिचा डीएन जवळपास त्या पलीकडे संपतो. हा इथं चोर दरवाजा आहे, हा निघतो खाली झेंडेवाडीत. त्याच्यामुळे काय थोडाच आहे आपला, काय असं काय नॉर्मलच आहे, काही तेवढं दाखवण्यासारखं नाही. आणि किल्ल्यावरची छोटी विहीर आहे, म्हणजे टोटल 6 विहीर आहेत किल्ल्यावरती. ह्याच्यात काय सीडी आहे बहुतेक, काम चालू असेल, पाणी पण आहे थोडंसं.
सीडी आहे, पाणी पण आहे गाईस पुढं नॉर्मली. इकडून जाऊया म्हणा शॉर्टकट.
आणि शॉर्टकटने जायचं तर आम्ही शॉर्टकटने जाऊन पुढं नाही का असं काही नाही, तिकडं फक्त झेंडा लावलेला आहे, तिथे लोक जातात तेवढंच फक्त आम्ही दाखवू, एवढंच राहिलं. बाकीचं काही नुकसानच करतात किल्ल्यावर, कोण काही लक्ष देत नाही एवढं. जेवढे काही गडकोट मोहीम चालवतात तेवढेच लोक लक्ष देतात.
ही पण ढासळ आलेली घेऊ
हे एकाच साईडने असं ह्या साईडला आलेले, ह्याला म्हणतात तटबंदी. ही तटबंदी आणि ते आहे तो बालेकिल्ल्याचा अवशेष.
मागे बघ,
बालेकिल्ला म्हणजे तिथं लोक राहतात आणि तटबंदी, तटबंदी आणि बालेकिल्ला हा वेगवेगळे. ती तटबंदी आणि ते बालेकिल्ला. बऱ्याच लोकांना माहित नाही किल्ल्याची तटबंदी म्हणजे काय आणि बालेकिल्ला म्हणजे काय.
तिकडले अख्खे ढासळली म्हणा तटबंदी.
आणि मोस्टली तुम्हाला मी सांगितलं होतं की ह्या किल्ल्याचा उपयोग कशाला केलाय, की टोल वसुलीसाठी केला. आणि तो खरा तीच गोष्ट आहे की टोल वसुलीसाठीच हा किल्ला बांधलेला आहे. कारण ह्या भूप्रांतामध्ये जवळपास कोणताच किल्ला नाही, डायरेक्ट पुरंदर झाला की हा किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्यानंतर डायरेक्ट पुढे गेलं की आपले जेजुरी. आणि इकडे बहुतेक काम काय चालू दिसतंय, हे काम चालू आहे बहुतेक वाटतं तटबंदीचं हे काम चालू आहे, काम हे रचलेले आहे, रचलेले मग तेच ना <laughs> रचलेले आहे बाबा.
काय चालू सेफ्टीसाठी लावलेलं आहे, सेफ्टीसाठी.
आणि मी पण पहिल्यांदा ह्या साईडला आलेलो आहे.